अजिबात नाही. काउंटर मोर्चा काय संबंध आला? मी तर म्हणाल या भारतामध्ये लोकशाही नाही आहे, या राजकीय लोकांची मक्तेदारी चाललेली आहे, प्रस्थापितांचा कायदा चाललेला आहे. धनंजय मुंडेची प्रचंड दहशत आहे बीडमध्ये, प्रचंड दहशत. पोलीस फक्त अंगावर खाकी घातलेले आहे, पण काम करतात धनंजय मुंडेच काम करतात ते. प्रचंड दहशत धनंजय मुंडेची, वाल्मिक कराडची. आणि आम्ही जर न्यायासाठी आम्हाला मोर्चे काढावे लागत असतील तर मला नाही वाटते लोकशाही राहिली म्हणून. इथं लोकशाही नावाला फक्त नावाला लोकशाही राहिलेली आहे, इथं लोकशाही उरली नाही. प्रस्थापितांचा कायदा आहे, पैशावाल्यांचा कायदा राहिला आहे. जर न्यायालयाने वाल्मिक कराडला मोक्का लावला, त्याचे समर्थक मोर्चा काढतात, काय म्हणावं याला? म्हणजे आमचा भावाचा निर्घृण खून करायचा, न्यायालयात त्याचे पुरावे सादर केले CIDना, SIDना, तर ते चुकीचं आहे तुम्ही असं म्हणता, म्हणजे तुमचा न्यायालयावर विश्वास नाही. याचा अर्थ काय? आमच्या भावाचा खून करून त्याला न्याय मिळावा म्हणून मोर्चे काढतोय. दुर्दैव आहे. काउंटरमध्ये ते काढताय, आम्ही नाही. आजचा हा मोर्चा 18 पगड जातीचा आहे, सर्व धर्मीय सर्व पक्षीय समाज बांधवांचा आहे. आमच्या भावाला न्याय मिळावा त्यासाठी आहे, काउंटर मोर्चा नाही, हा जनाक्रोश मोर्चा आहे. सगळे सगळे इथं उभं असलं सगळे समाज बांधव, जनाक्रोश, 18 पगड समाज बांधव, सर्व धर्मीय सर्व पक्षीय, इथला प्रत्येक मुलगा, इथले प्रत्येक माता भगिनी इथं नेतृत्व करते. नेतृत्व कोणीच नाही, शिवशाहू आंबेडकर विचाराचे वारसदार याचे नेतृत्व करताय. सर्वांना जय शिवराय, जय भीम. आज सकल मराठा समाज आयोजित सर्वधर्मीय सर्वपक्षीय जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. क्रांती चौकातून हा मोर्चा निघून विभागीय आयुक्त कार्यालय समारोप होईल. या मोर्चाला 18 पगड जातीचे समाज बांधव, महिला, पुरुष सर्वांची उपस्थिती राहणार आहे. या मोर्चाला जे पीडित कुटुंब आहे, देशमुख आणि सूर्यवंशी या दोन्ही कुटुंबातील सभासद सदस्य, परिवारातील त्यांचे सगळे त्यांची पत्नी, मुलं सगळे उपस्थित राहतील. आणि तसेच या मोर्चाला सन्माननीय संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील, सन्माननीय आनंदराज आंबेडकर साहेब, बजरंग बाप्पा सोनवणे, संदीप भैया क्षीरसागर, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे साहेब आलेले आहेत, माजी खासदार इम्तियाज जलील साहेब या सर्वांची उपस्थिती राहणार आहेत. सर्वांच्या उपस्थितीमध्ये लाखोंचा जनसमुदाय आज विभागीय आयुक्ताकडे धडकणार आहे. आज रविवार असून देखील विशेष म्हणजे विभागीय आयुक्त स्वतः निवेदन घ्यायला थांबलेले आहेत. कारण आम्ही त्यांना कालच सांगितलं होतं, जर कायदा आणि सुव्यवस्था निर्माण झाली तर याला तुम्ही जबाबदार राहाल. एवढा मोठा जनाक्रोश मोर्चा आपल्याकडे आम्ही घेऊन येतोय, जर आपण स्वतः जर निवेदन घ्यायला थांबले नाही तर आम्हाला कळेल तुम्हाला याचं गांभीर्य नाही. त्यामुळं तुम्ही मोर्चाचं गांभीर्याने घ्यावा आणि स्वतः निवेदन घ्यायला थांबावं. ते आज स्वतः थांबलेले आहेत.